हा आवाज बरोबर आहे, थोडासा आवाज वाढवा. या ठिकाणी मंगल परिणय सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न होणार आहे, तेव्हा साऊंड सिस्टीमचा आवाज छान आणि सुंदर असा आला पाहिजे, अशा प्रकारची सूचना करतो. या ठिकाणी थोड्याच वेळात मंगल परिणयाचा सोहळा, दिमाखदार सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य आदरणीय शिंदे गुरुजी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे नेते आदरणीय प्रभाकर दादा कांबळे हे मुलुंडवरून आलेले आहेत.
मेरा तो हाथ बहुत ऊपर है.
RPIचे दुसरे नेते आमचे प्रकाशजी धाईजे या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी राष्ट्रीय पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे मित्र संजयजी बोर्डे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बाळासाहेब विधाते यांचे भाचे आणि मराठवाडा संघटनेचे पदाधिकारी प्रमोद रणसूर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. या ठिकाणी पंडित कोकणे आलेले आहेत. बोधिसत्व बुद्ध विहाराचे नेते आदरणीय सिद्धार्थजी मस्के या ठिकाणी आलेले आहेत. बोधिसत्व बुद्ध विहाराच्या दुसऱ्या पदाधिकारी रुक्मिणी खरात यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. विलास मगरे असतील, असतील आणि आंबेडकरी चळवळीचे आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय दादाराव वाघमारे असतील, या सर्वांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
तीन नंबर निकाल रहा है बे.
महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. या कार्यक्रमाचे व्यवस्थापक माझे मित्र प्रमोदजी रणसूर यांना विनंती आहे की काही ज्यांची नावं चुकली असतील त्यांची नावं कृपया आमच्यापर्यंत पोहोचवा.
यांच्या प्रतिमेचं पूजन करत आहे. पाखरे परिवार आणि विधाते परिवार, वधू वराचे माता पिता आहेत. या ठिकाणी वंदन करत आहे. थांबा, थांबा, थांबा. सरक, सरक, सरक. बसा खाली. खाली बसा. हात जोडा. तीन वेळा. बुद्धं Namami. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. ठीक आहे, साईडला बसून घ्या, साईडला बसून घ्यायचं आहे. विश्वकल्याणाचा मध्यम मार्ग सांगणारी अगरबत्ती पेटवून वातावरण सुगंधमय आणि प्रकाशमान करायचं आहे.
तथागत भगवान बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय
व बौद्धाचार्य यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा करते की मी धार्मिक, सामाजिक आणि वैवाहिक जीवन यांच्या नीतिनियमांचे पालन करेन.
बौद्धाचार्य यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा करते की मी धार्मिक, सामाजिक आणि वैवाहिक जीवन यांच्या नीतिनियमांचे पालन करेन.
तसेच आयुष्मान काय नाव आहे?
तसेच आयुष्मान
नाव काय? हा? विजय.
विजय.
मोठे बोल.
विजय
यांना मी माझे या ठिकाणी पती म्हणून त्यांचा स्वीकार करते.
यांना मी माझे या ठिकाणी पती म्हणून यांचा स्वीकार करते.
असे समस्त जनास जाहीर असावे.
असे समस्त जनास जाहीर असावे.
जय भीम.
जय.
आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय व बौद्धाचार्य यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा करतो की मी धार्मिक, सामाजिक आणि वैवाहिक जीवन यांच्या नीतिनियमाचे पालन करीन. तसेच आयुष्मान मी, काय नाव आहे? हां, हीच माझी पत्नी म्हणून या ठिकाणी दीक्षा स्वीकार करतो. असे समस्त जनास जाहीर असावे. जय भीम.
Hitvānanekavividhāni cupaddavāni mokkhaṃ sukhaṃ
Abhigameyyo, naro sampayyo.
हे फुलं बिलं टाकू दे, बोला. टाळ्या वाजवा.
Naro sampayyo. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे आणि जे आहे.
ईश्वर तायडे साहेब, माजी नगरसेवक.
एक मिनिट साईड.